हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या किचन गार्डनमध्ये. आज आपण पाहणार आहोत की मी माझ्या बागेत ताज्या भाज्यांचे व फळांचे करणारे हार्वेस्टिंग. तर हे पाहू शकता तुम्ही आपल्या सर्वांचा आवडता आंबा. घरच्या बागेतला आंबा म्हणजे शुद्ध आनंद. आंब्यांनी हे माझे झाड पूर्ण भरले आहे. यावेळी मी आंबे झाडावरच पिकल्यावर काढणार आहे असं ठरवलं आहे. नैसर्गिक पद्धतीने वाढवलेली ही फळं म्हणजे खरी चव. दरवर्षी ज्या प्रेमानं ही फळे येतात ना, ते पाहून खरंच खूप समाधान असे वाटते. आणि हे पण एक आंब्याचं झाड आहे, ते बाहेरच्या माझ्या परसातलं आहे, ते आतल्या परसातलं एक, आणि हेही आंब्यानी पूर्ण भरून गेलेलं आहे. हे पहा, माझं छोटंसं पण टवटवीत असं चेरीचं झाड. छोट्या गडद लाल रंगाच्या चेरी अशा लपलेल्या आहेत. त्या शोधून एक एक चेरी काढताना अगदी मजा येते. निसर्गाची किमयाच म्हणायची. आणि आज ह्या मी शोधल्या पण मी काढल्या नाहीत, कारण माझी मुलगी मुलीला काढायच्यात त्या, तिनं कधी काढल्या नाहीत, तिला हा आनंद घ्यायचा आहे. जेव्हा मी चेरी बघितल्या तेव्हा तिला आवाज दिला आणि तिनं येऊन ह्या छान काढल्या, तिलाही खूप आनंद झाला. हे पहा, तिनं काढले, इतकी मजा मजा आली तिला पण. ती म्हणते, आई मी पहिल्यांदाच काढलेला आहे माझ्या लाईफमध्ये, हा फर्स्ट एक्सपिरियन्स. आज अशा तीन चेरीज मिळालेल्या आहेत आम्हाला. आणि हे आहे हिरव्यागार अशा रसरशीत लिंबाने भरलेले झाड. हे पाहू शकता तुम्ही. अजून पिवळी झालेली नाही नाही आहेत. पिवळी झाल्यावर मी काढेन. घरची लिंब म्हणजे म्हणजे निव्वळ आनंद. हे जांभळाचे कच्ची हिरवीगार जांभळे डोकावत आहेत. एक वीस पंचवीस दिवसात ती काळीभोर दिसायला लागतील. हे पहा करवंदाचं झाड, थोडं आंबट गोड पण पौष्टिक आणि लहानपणीच्या आठवणी जागवणारं हे करवंदाचं झाड. भरपूर करवंदानं भरलेलं आहे. नैसर्गिक प पद्धतीनं अशी वाढवलेली फळं म्हणजे खरंच खरी चव. एक दोन अशी काळी झालेली मी काढलेली आहेत आणि चवही पाहिली यांची. आता बघा लिचीचं हे झाड, कोमल पाना आडून डोकवणारी गुलाबी सर अशी रसाळ फळं, गर खूप गोड आणि ह्या उन्हाळ्यातली खास अशी मेजवानी.
भरपूर एकच झाड आहे पण भरपूर अशा लिची लटकलेल्या दिसत आहेत. आणि आता हा आहे दुधी भोपळा. हा वेल फुलांनी गच्च भरला आहे. यंदा खूप दुधी भोपळे येणार आहेत. आणि पालेभाज्या, ही पोफळा व राजगिरा याची पालेभाजी दर आठवड्याला दोनदा तरी मी ही भाजी तोडते. चवळीच्या शेंगा बघा, ला हिरव्या लांबट आणि कुरकुरीत अशा ह्या चवळीच्या शेंगा साध्या फोडणीत झणझणीत लागतात आणि झाडावर लटकलेल्या शेंगा तोडण्याचा आनंद काही औरच. आणि ही आहेत आपल्या वांग्याची रोपं. नाजूक हिरव्या अशा पानाआड लपलेली जांभळी वांगी काही भरतासाठी योग्य तर काही भाजीसाठी एकदम ताजी अशी. प्रथम त्या झा फळाला आपलाच असा टच आहे त्याला, कुणीही न बघितलेली. आणि ही ताजी ताजी अशी वांगी. हा आहे भोपळ्याचा वेल, जमिनीवर पसरलेला आणि त्यावर वाढलेले हे मोठे पिवळे पिवळसर भोपळे, चव अशी गोडसर आणि पण खूपच पौष्टिक. आणि हे आहेत कोहळे. ह्या झणझणीत हिरव्या मिरच्या, छोट्या पण तुफान तिखट. आणि ही आपली तालका पालकाची ताजी हिरवीगार भाजी. तर ही आहे आजची हार्वेस्टिंग, हिरवीगार ताजी ऑर्गॅनिक आणि सजीव स्वतः वाढवलेली भाजी. ही केवळ चविष्टच नाही तर त्यात एक वेगळीच ऊर्जा असते. जर तुम्हाला माझं हे किचनगार्डन हार्वेस्टिंग आवडलं असेल तर खूप कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.